निघलेले आहेत वड्या, कारण वाफलेल्या आहेत मस्तपैकी. तर ह्या पाय अशा, तर ह्या पा किती मस्त झालेले. तर ह्या पा अशा पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या वड्या कट करून घेतल्या. ह्या पा अर्धा भाग घेतला ना अर्धा बाजूला ठेवलेला आहे. तर आता हे काय करायचं आपल्याला वाफून घ्यायच्या. तर ज्या कढईमध्ये मी वाफून घेतले ना वड्या चाळणी म्हणून त्याच कढईमध्ये आपल्याला फ्राय करायच्यात. त्या पा ती कढई वरती ठेवलेली आहे पितळेची. आणि आता फोडणीसाठी तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि पहा आता तेल पण मस्तपैकी गरम झालेले आहे, तर त्याच्यात मोहरी घातलेली आहे पहा. आणि मोहरी पण छान फुलली. मोहरी फुलल्याच्या नंतर काय केलं, त्यात जिरं घातलेले. जिरं पण फुललं आणि मी लसूण कट करून घेतला, ठेसून नाही घेतलेला, कारण दाताखाली लागले छान लागते चव. आणि लसूण पण फुलला, कढीपत्ता घातला आणि त्यानंतर आपण कट केलेल्या मी वड्या घालणार आहे त्याच्यामध्ये. तर पाय वड्या पण घातल्या आणि थोडंसं म्हणलं मिरची जर सपक असेल तर पुन्हा सपक थोडंसं मी तिखट घातलेलं पुन्हा त्याला वरतून. आणि आपण मस्त तिखट घातलं, मीठ टाकायची गरज नाही कारण वड्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आपण. तर आता हे मस्त फ्राय करून घेतल्या. तर पहा मस्तपैकी अशा झालेल्या आहेत, बिलकुल फुटलेल्या नाहीत काय नाही, छानपैकी झालेले आहेत. वरतून वरतून कोथिंबीर घातलेली आहे पुन्हा. तर पहा किती मस्त कलर आलेला आहे वड्याला पहा एकदम. आणि चांगले 5 मिनिट असं चांगल्या परतून घेतल्या. आता काय केलेलं आहे, या वड्या बघा किती मस्त झालेल्या आहेत, अशा भारी मोकळ्या मोकळ्या, चवीला पण एकदम भारी झालेल्या आहेत अशा. तर मंडळी तुम्ही पण काकडीच्या अशा पद्धतीनं करून पहा वड्या. आपण कशा कोथिंबीरीच्या वड्या करतो ना, तर तशा पद्धतीने वड्या एकदम भारी होतात. अशा पद्धतीनं करून पाहणं, आवडल्यास मला कमेंट करून जरूर सांगा न विसरता. आणि तर पाच झाल्या वड्या तयार, थंड झाल्या. आता हे काय करणार आहे मी प्लेटमध्ये एका काढून घेणार आहे, कारण आपल्याला याच कढईमध्ये मी रस्सा भाजी करणार आहे, बाकीची भांडी नाही भरवणार. तर पाय काढल्या. आता चला तीच कढई काय करणार आहे कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर लवकर सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला अशीच आम्ही नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा मी गावरान पद्धतीत प्रयत्न करीन. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला आता महालक्ष्मी उतरून 2 महिने झाले 2 दिवस झाले महालक्ष्मी उतरून. तर पाहिजे महालक्ष्मीच्या समोरच्या काकड्या आहेत. आपण महालक्ष्मी फराळाचं ठेवतो, राशी ठेवतो, पुन्हा फळं ठेवतो, तर केळी, कणी, सफरचंद, काकडी असे. तर त्याला समोरच्या काकड्या होत्या. मला आता याचं चला आपण कट करून तिखट आणि मीठ लावून खातो. तर चला मला आज आपण याचा असा वेगळा मस्तपैकी पदार्थ बनवू. तर या गावरान काकड्या आहेत, शेतकऱ्याकडून घेतल्या होत्या विकत लक्ष्मीपुढे ठेवायला. तर म्हणलं चला आता काय करावं, तर मस्तपैकी म्हणलं एक आयडिया आली, म्हणलं चला आपण याच्या काकडीच्या वड्या करू. आपण कोथिंबीरीच्या कशा वड्या करतो तशा आपण काकडीच्या वड्या करू म्हणलं, आणि एक रस्सा भाजी असे 2 पदार्थ करू म्हणलं 2 काकड्याचे. कारण घरात किती मेंबर आहेत त्यानुसार आपल्याला घ्यायचं. तर आम्हाला 2 काकड्याचं भरपूर होत होतं घरात 3-4 जणांसाठी, तर त्यासाठी मी 2च काकड्या घेतल्या आणि 3 बाजूला ठेवल्या. म्हणजे त्याचं काही करता येईल नाही, कट करून खाता येईल. तर त्यासाठी मी 2 काकड्या धुवून स्वच्छ घेतल्या, कोरड्या करून मागचे पुढचे बुडके कट केले आणि ह्या पाय अशा खिसून घेतल्या.
तर या पहा मस्त असा खिस आपला खोबऱ्याचा खिस कसा असतो तशा पद्धतीचा खिस तयार केलेला आहे याचा. या पहा बाकीच्या पण आता हे असेच तुकडे खिसून घ्यायचे सगळे. आणि ह्या कसे गावरान काकड्या आहेत पहा मस्त अशा. आणि काकडीला झालं, कद्दूला झालं, भोपळ्याला झालं, कसं अंगचं पाणी भरपूर असते. तर मी काय करणार आहे पहा, अंगचंच पाणी म्हणजे भरपूर वरचं पाण्याचा बिलकुल एक थेंब पण वापर करणार नाही. अंगच्या पाण्याचं बसेल तेवढं मी पीठ मिसळून ह्याच्या वड्या बनवणार आहे. तर पहा आता झाला हे खिसायच्या काकडी. तर आता याला काय करणार आहे, याच्यात भरपूर पाणी बिलकुल पिळून घ्यायचं नाही, असेच याच्यात पीठ मिक्स करायचे. तर याच्यामध्ये काय करणार आहे मी आता बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करणार आहे. तुम्ही नुसतं बेसन पिठाच्या पण करू शकता, पण मी तांदळाचं पीठ मिक्स करणार आहे, कारण तांदळाचं पीठ जर मिक्स केलं तर वड्या कशा थोड्या खुसखुशीत होतात. आणि ह्याला मोजून मापून नाही, प्रमाण नाही, काय नाही, कारण पाणी खूप असतं ना काकडीला, तर जितकं बसेल तेवढं पीठ टाकायचे. तर मी याच्यात काय केलेलं आहे, एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि एक 2 वाटीचा अंदाज बेसन पीठ घातलेलं आहे. कमी जास्त पडलं तर आणखीन घालायचं, तर घालत घालत घालायचं थोडं थोडं करून. तर मी काय करणार आता या 2 वाटी घेतलेले. तर आता पाहते आता किती पीठ लागते काय लागते ते. आता हे पीठ घातल्याच्या नंतर काय करणार आहे मी याच्यामध्ये थोडासा ओवा चोळून घालणार आहे. एक छोटा एक चमचा पोहे खायचा, ती चांगला चोळून हातावर क्रश करून ते घातलेलं आहे. पोटासाठी पण चांगला असतो ओवा, पचनक्रियेसाठी. आणि त्यानंतर माझ्याकडं कसुरी मेथी होती घरात, थोडीशी कसुरी मेथी पण हातावर थोडीशी चोळून हलक्या हातानं मी ते पण घातलेले याच्यामध्ये. आणि काय केलेलं आहे पुन्हा थोडीशी 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरचीच्या वड्या बनवू शकता, लाल तिखटाच्या बनवू शकता, किंवा दोन्ही मिक्स लाल तिखट हिरवी मिरची मिळून पण बनवू शकता. तर मी काय केलं 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसूण पाकळ्या, थोडेसे जिरं घेतलेले आणि हे दगडी खलबत्त्यात मी अशा ठेसा मस्त कुटून घेणार ठसठस. तर म्हणजे पहा दगडी खलबत्त्यातलं कुटलेलं पुन्हा चुलीवरचं लाकडाच्या शेगडीवरच्या केलेलं अन्न पहा किती चवदार लागते आणि खाण्यामध्ये करण्यामध्ये पुन्हा वेगळा आनंदच काय वेगळा असतो आणि मस्त अशी टेस्टेड होते. तर पहा मी आता याचा ठेचा करून घेणार आहे. या पासा मस्त ठसठस ठेसून. आणि तर मंडळी कसं आहे झाला आता ठेचा तयार. तर तिखट आता मिरची कमी तिखट जास्त तिखट त्यानुसार आहे, तर म्हणून मी 10-12 मिरची घेतलेली आहेत. तर पाहता झाला ठेचा तयार. आता हे काय करायचं आपल्याला त्या पिठामध्ये हे मिक्स करायचा. तर पहा असा भरपूर असा ठेचा झालेला आहे. आता मी लाल तिखटाचा वापर नाही करणार याच्यामध्ये, मिरच्या भरपूर घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडीशी हळद पण टाकलेले आहे, चवीनुसार याच्यात मीठ घातलेलं आहे पहा. आणि याच्यात काय केलेले मी तीळ पण घेतलेले आहेत. तर तीळ कसे माझ्या घरचे आहेत, गावरान तीळ आहेत आणि मी धुवून वाळवून भाजून ठेवलेले आहेत, त्यामुळे थोडेसे पांढरसं दिसत नाही जास्त, कारण भाजलेले तीळ आहेत. असे मुठभर घेतलेले आहेत चांगले. आणि कुठल्याच वस्तूला प्रमाण नाही बरं का, कमी जास्त जसं लागेल तसं घ्यायचं आहे. आणि थोडासा गरम मसाला आहे त्याचा चिमूटभर मी घेतलेला आहे, थोडं चव वाढते आणखीन छान.
आणि पहा आता हे काय केलेलं आहे, त्या कोथिंबीर पण भरपूर कट करून घातलेली आहे. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं सगळं आणि मळायचं. आता बघू घट्ट पातळनुसार. आता याच्यात पीठ नाही बसलं तर ठीक आहे, बसलं तर आणखीन पीठ टाकत राहायचं. तर आणि याच्यात मी थोडंसं तेल पण घातलेलं आहे, म्हणजे असं एकदम असं हे होत नाही, हाताला बदबद चिटकल्यासारखं होत नाही तेल घातल्यानंतर. तर बा थोडंसं मला पातळ वाटायला म्हणून मी काय केलेलं आहे, आता तेलही घातलेलं आहे. आणि सैल उंडा कसं आपल्याला वाफून घ्यायच्यात नाही हे, तर जास्त पातळ नाही घट्ट नाही, असं कधी पातळ वाटेल. मी याच्यात पुन्हा थोडंसं तांदळाचं पीठ घातलेले आणि एक पसाभर मुठभर समजा बेसन पीठ घातलेले. आणि नुसतं बेसन पीठाच पण छान होतात वड्या, असं आपल्या मनावर समजा घ्यायचं ते. आणि आता झालं मळून मी काय केलं, लाकडाची शेगडी पेटवून घेतलेली मस्त. त्याच्यावर मी पितळ्याच्या कढईमध्ये चाळणी ठेवून वड्या वाफवून घेणार आहे. तर पाहता पितळाची कढई ठेवलेली आणि त्याच्यात मी काय करणार, तांब्यावर पाणी घालणार आहे. आणि एक स्टीलचं स्टँड असतं ना भाजीचं पातेलं ठेवायचं, ते स्टँड ठेवणार आहे. तर पाणी किती घालायचं, स्टँडच्या वर येऊ नये असं घालायचं. स्टँडच्या वर जर पाणी आलं ना तर चाळणीच्या छिद्रातून मध्ये येईल, वड्या अशा खदखदून जातात, चांगल्या निघत नाहीत. तर म्हणून मी आता चाळणीच्या खाली बसेल इतकं पाणी घातलेलं आहे तांब्यावर. तर पहा असं बिलकुल लागलं ना हाताला इथपर्यंत. आणि आता काय केलेलं आहे, तो पण इकडं चाळणी तुम्हाला काळपट दिसत असेल, कारण भुईमुगाच्या सीझनमध्ये भुईमुगाच्या शेंगा आम्ही भाजतो विकायला आल्या की घेऊन खूप, तर ते भाजून भाजून चाळणी अशी काळपट झालेली आहे, तर त्यामुळे ती तशी दिसायली. तर पण वाटीत तेल घेतले, आता हाताला पण तेल लावणार आहे मी आणि चाळणीला पण तेल लावलेलं आहे, कारण वड्या चिटकत नाहीत खाली. आणि याच्यामध्ये आता ते मी काय केलेलं आहे, आता हे वड्या नाही का आपण चापट करा, गोल करा, लंबोळे करा, कसे करा, आपल्या वाफवून घेण्याशी मतलब. तर मग मी थोड्याशा चापट केला, एक घाणा दोन घाणे होतात ना, तर एक घाणा मी चापट केला आणि दुसरा घाणा मी मुटकुळे करणार आहेत. तर पाय ठेवलेलं आहे, तर मस्तपैकी पाणी उकळलेलं आहे, त्याच्यात चाळणी ठेवलेली आहे. आणि काय केलं मी त्याच्यावर असे एक ताट झाकणार आहे मस्तपैकी, तर वाफ जाऊन ये असं. आणि त्या ताट याच्यावर काय करायचं आता, ताटावर मी लाकडी ठोकळा ठेवणार आहे, वाफ ठेवलेलं आहे वाफ जाऊन म्हणून. आणि तर आता हे काय करायचं, कमीत कमी एक समजा 10 मिनिट ह्याच्यात ठेवायचं. तर पहा मस्तपैकी 10 मिनिट झाली वाफून निघाली. एक काडी किंवा चाकू घालून बघायचं, बघा बिलकुल चिटकलं नाही, नाही चिटकलं समजायचं वाफून निघाल्या म्हणून. तर पहा मस्त वाफून निघालेले आहेत. तर आता हे चाळणी खाली काढून घ्यायची. आणि ह्या पहा थंड पण थोड्या झाल्या, गरमच आहेत तशा, पण हाताला पोळल इतक्या हे नाहीत. तर पहा काढून घेतल्या एका ताटामध्ये. आणि आता हे चापट वड्या आहेत ना, आता काय केलं आहे चाळणीत काढल्याच्या नंतर आता दुसरा एक घाणा करायचा ना पुन्हा आणखीन. तर आता याच्यामध्ये लगेच मी चाळणीला पुन्हा तेल लावून घेतलेलं आहे, कारण आपल्या दुसऱ्या लगेच त्यात वड्या ठेवायच्यात, लावायच्यात. तर पहा तेल आता हे दुसरं जे ना, तर ते काय करणार आहे मी, तेल लावलं पहा हाताला, आता त्याच्याशी लंबोळी मुटकुळी करणार, निळवाट्या करणार जाड जाड. तर थोडंसं चापट आकाराच्या. तर पहा या अशा साईजच्या वड्या करणार आहे.
आणि ह्या अशा ठेवणार आहे. आणि पहिल्या कशा केलेल्या आहेत मी चापट केलेले आहेत आणि ह्या कशा गोल केलेल्या आहेत. तर अशा तर कसेही करा, छान वाफून निघतात. तर पाहता ही आता मस्त अशा अशा पद्धतीने मी बाकीच्या पण 3-4 काय होतील ती चाळणीला लावून ठेवायला वड्या. तर पहा थोड्याशा चापट केला आकार त्याचा. ह्या पहा मस्तपैकी असा, ह्या पहा असा. आणि ती पण वडी थोडीशी चापट केली पुन्हा नंतर काढून मी. तर पहा अशी केली. आणि आता हे काय केलं, ह्याला लावायचं पुन्हा हे पहिल्या घाण्यासारखंच हे पण 10 मिनिट ठेवायचं शेगडीवर. आणि ह्या पहा हे पण वाफून निघल्या 10 मिनिट ठेवून मस्त थंड पण झाल्या. तर चला आता ह्याला कट करायचं. आता काय करायचं, पूर्ण कट करायच्या, अर्ध्या फ्राय करून घ्यायच्या वड्या आणि अर्ध्याच्या आपल्याला रस्सा भाजी बनवायची. तर पहा मी वड्या कट केल्या. तर जास्त एखाद दुसरी फुटली वडी, कारण कोथिंबीरची काडी अडकती किंवा काकडीचा खिसा अडकतो चाकूमध्ये, म्हणून एखादी थोडीशी फुटली एखाद दुसरी, पण नाहीत फुटले, छान निघलेले आहेत वड्या, कारण वाफलेले आहेत मस्तपैकी. तर ह्या पाय अशा, तर ह्या पहा किती मस्त झालेले. तर ह्या पहा अशा पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या वड्या कट करून घेतल्या. ह्या पहा अर्धा भाग घेतला आणि अर्धा बाजूला ठेवलेला आहे. तर आता हे काय करायचं आपल्याला वाफून घ्यायच्या. तर ज्या कढईमध्ये मी वाफून घेतले ना वड्या चाळणी म्हणून त्याच कढईमध्ये आपल्याला फ्राय करायच्यात. त्या पहा ती कढई वरती ठेवलेली आहे पितळेची. आणि आता फोडणीसाठी तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि पहा आता तेल पण मस्तपैकी गरम झालेले आहे, तर त्याच्यात मोहरी घातलेली आहे पहा. आणि मोहरी पण छान फुलली. मोहरी फुलल्याच्या नंतर काय केलं, त्यात जिरं घातलेले. जिरं पण फुललं आणि मी लसूण कट करून घेतला, ठेसून नाही घेतलेला, कारण दाताखाली लागली छान लागते चव. आणि लसूण पण फुलला, कढीपत्ता घातला आणि त्यानंतर आपण कट केलेल्या मी वड्या घालणार आहे त्याच्यामध्ये. तर पाय वड्या पण घातल्या आणि थोडंसं म्हणलं मिरचीचं सपक असेल तर पुन्हा सपक थोडंसं मी तिखट घातलेलं पुन्हा त्याला वरतून. आणि आपण मस्त तिखट घातलं, मीठ टाकायची गरज नाही कारण वड्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आपण. तर आता हे मस्त फ्राय करून घेतल्या. तर पहा मस्तपैकी अशा झालेल्या आहेत, बिलकुल फुटलेल्या नाहीत काय नाही, छानपैकी झालेले आहेत. वरतून वरतून कोथिंबीर घातलेली आहे पुन्हा. तर पहा किती मस्त कलर आलेला आहे वड्याला पहा एकदम. आणि चांगले 5 मिनिट असं चांगल्या परतून घेतल्या. आता काय केलेलं आहे, या वड्या बघा किती मस्त झालेल्या आहेत, अशा भारी मोकळ्या मोकळ्या, चवीला पण एकदम भारी झालेल्या आहेत अशा. तर मंडळी तुम्ही पण काकडीच्या अशा पद्धतीनं करून पहा वड्या. आपण कशा कोथिंबीरीच्या वड्या करतो ना, तर तशा पद्धतीने वड्या एकदम भारी होतात. अशा पद्धतीनं करून पाहणं, आवडल्यास मला कमेंट करून जरूर सांगा न विसरता. आणि तर 5 झाल्या वड्या तयार, थंड झाल्या. आता हे काय करणार आहे मी प्लेटमध्ये एका काढून घेणार आहे, कारण आपल्याला याच कढईमध्ये मी रस्सा भाजी करणार आहे, बाकीचे भांडी नाही भरवणार. तर पाय काढल्या. आता चला तीच कढई काय करणार आहे मी असे पुसून घेणार आहे मस्त. आणि आपल्या राहिलेल्या वड्या आहेत ना, तर याची आपल्याला रस्सा भाजी करायची पाहायची. तर आता काय केलं, ही कढई पुसून शेगडीवर लगेच ठेवणार आहे. शेगडी चालू आहे. तर चला तर आता मग हे याची तयारी करूत आपण. आता कढई ठेवली वरती. आता कढई थोडी गरम झाली मस्त. आता फोडणीसाठी ह्याच्यामध्ये तेल पण घातलेले आणि माझ्याकडं नाही का रेडीमेड मसाल्याच्या पुड्या होत्या. चला म्हणजे याचा पण थोडाफार आपण वापर करून घरचं पण माझ्या काळं तिखट आहे मी उन्हाळ्यामध्ये केलेलं. तर चला तर आता मग तेल गरम झाले, त्यात लसण अद्रक ठेचलेला मस्त घातलेलं आहे. आता हे छानपैकी मस्त याला परतून घ्यायचं आणि यामध्ये खोबऱ्याचा खीस पण मी थोडासा घातलेला आहे. तर पहा हे पण छानपैकी असा लालसर कलर होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा. आणि त्याच्यात काय केलं मी पहा मसाले घेतलेले काय काय, तर मी धना पावडर घेतली, लाल तिखट घरचं घेतले, थोडी हळद आणि रेडीमेड विकतचे मसाल्याच्या पुड्यात ते थोडासा मसाला आणि घरचं काळं तिखट आणि थोडासा गरम मसाल्याचा पण वापर करणार आहे, नंतर वरून टाकणार आहे. ते आपण मसाले पण टाकले तर छानपैकी मसाले पण तळलेले आहेत. करपल इतके तळायचे नाहीत, तर मस्त तळून झाले. आता याच्यात काय केलं मी एक ग्लास, 1 ते 1.5 ग्लासचा अंदाज पाणी घातलेले, कारण आपल्याला रसाभाजी जास्त पातळ नाही करायची, अंगापुरती सरभरीत करायची आपल्याला. कारण पातळ भाजी तुम्ही पातळ पण करू शकता, पण आम्ही सरभरीत करणार आहे अंगापुरता रस्सा. तर पहा मस्त केलेलं. आता याच्यात काय केलेलं आहे, चवीनुसार यात मी मीठ घातलेले याच्यामध्ये. तर पहा मस्तपैकी आता ह्याला छान असा उकळा फुटू द्यायचा याला मस्तपैकी. आणि उकळा फुटला ना मस्तपैकी तर त्याच्यात मी काय केलं, थोडासा वरून गरम मसाला पण टाकला, छोटा अर्धा चमचा टाकलेला आहे, चव छान येते म्हणून. तर आता पुन्हा एकदा ह्याला छान अशी उकळी फुटू द्यायची मस्त. आणि अशी उकळी फुटली ना चांगली अशी कळकळ की त्यात ह्या वड्या घालायच्या. तर पहा वड्या मस्त. तर मंडळी पहा मी 2 काकड्यापासून 2 पदार्थ बनवलेले आहेत, एक रस्सा भाजी आणि काकडीच्या वड्या. तर कशी वाटली आमच्या आजच्या 2 रेसिपी छोट्या छोट्या? आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर लवकर सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला अशीच आम्ही नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा मी गावरान पद्धतीत प्रयत्न करीन. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.